परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 16. श्री दत्ताबुवा रामदासी, सज्जनगड यांना पत्र.
ओम श्रीराम समर्थ. राणपूर. चिरंजीव दत्तायास आशीर्वाद. चिरंजीव गंगेचे पत्र येऊन पोहोचले. जिथला जिथला अन्नोदक ऋणानुबंध ज्या ज्या वेळेला असतो त्या त्या वेळेला तिथे तिथे जावयाला लागते. तिकडचा योग आला म्हणजे आपोआप तिकडे ओढल्यासारखा जाईन. इथून द्वारकेला जाईन. समुद्र हवेने बरे वाटेल. सर्वांनीही प्रेमाने राहून उपासना, ज्ञान अभ्यास आदी साधन निरलसपणे करीत जावे. प्रमादो ब्रह्मनिष्ठायां न कर्तव्यः कदाचन, प्रमादो मृत्युरित्याहर विद्यायां ब्रह्मवादिनः. यथापकृष्टं शैवालं क्षणमात्रं न तिष्ठति, आवृणोति तथा माया प्राज्ञं वापि पराङ्मुखम. हे लक्षात ठेवून एक क्षणभरही परांगमुख अथवा बहिर्मुख राहू नये. स्वप्रकाशक असूनही ज्यात वेगळे म्हणून काही कधीच उत्पन्न होत नाही, ज्यात वेगळे म्हणून काही नाही, असा नित्य निर्विकल्प ज्ञानमात्र स्वरूपाचा निश्चय आपल्या मीपणाच्या भानात सर्व कल्पनेत अखंड तेवत ठेवा. यालाच निजिध्यास असं म्हणतात. निजिध्यासे साक्षात्कार नेमस्त आहे. भाद्रपद पौर्णिमेपर्यंत इथे मुक्काम आहे. कोण्या एकाच्या नावावर लिहिलेल्या पत्रात जो आशीर्वाद आणि उपदेश असतो तो सर्वांनाच असतो. असो. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.